ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है। जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली है बचपन चला।
ओ, कांधे पर बैठ के जिनके देखा जहां, ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला। इतने उपकार है क्या कहें, ये बताना ना आसान है। धरती पे रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है।
रावणाने जळताना हसून गर्दीकडे बघितलं, रावणाने जळताना हसून गर्दीकडे बघितलं, तपासा स्वतःच्या चारित्र्याला मोठ्याने विचारलं. केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, केलाय मी गुन्हा सीतेचं अपहरण करण्याचा, पण प्रयत्न नाही केला कधी मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात, अरे दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडतात आणि सभ्यपणाचा आव दाखवून दरवर्षी मला जाळता. तुम्हा मानवापेक्षा राक्षस म्हणून मी ठरलो भारी, तुम्हा मानवापेक्षा राक्षस म्हणून मी ठरलो भारी, केला नाही अपमान सीतेचा कधी माझ्या दारी. हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या, हुंड्याच्या लालसेपोटी तुम्ही हजारो सीता जाळल्या, वंशाच्या दिवट्यांसाठी गर्भात कळ्या मारल्या. हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा, हक्क नाही तुम्हाला मला बदनाम ठरवण्याचा. प्रयत्न करा तुम्ही स्वतःचं चारित्र्य सुधारण्याचा. तुमच्या समाधानासाठी ना दरवर्षी मला पेटवा, तुमच्या समाधानासाठी दरवर्षी मला पेटवा, पण पेटवण्याआधी तुमच्यातला राम मला दाखवा, पेटवण्याआधी तुमच्यातला राम मला दाखवा. खरंच कधी काळी जर रावणाने असं गर्दीला संबोधून म्हटलं की तुमच्यातला राम दाखवा, तर खूपच पंचायत होईल ना. खरंच आपल्यातला राम शोधण्याची गरज आहे. आणि राम शोधणं म्हणजे काय हो? ज्या रामाला आपण भजतो ना त्याच्या गुणांना घेणं म्हणजे राम शोधणं. त्याच्यासारखं होऊ तेव्हा खरं आपल्याला राम कळलं असं म्हणता येईल. कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.
दांडवीना ऐटबाज, तार छेडी ताकासरी, टाळ घुमतो घुंगरी, टाळ घुमतो घुंगरी, रान माझे हो पंढरी. लाख विठू नाचे जणू, माझ्या शेतामध्ये किती विठ्ठल आहे. लाख विठू नाचे जणू, कसा वाळवंट म्हणू, पाट झरे आले वरी, चंद्रभागा वाहे खरी, चंद्रभागा वाहे खरी, रान माझे हो पंढरी. दिले पाणी दिला खत, तेच घ्यावे पंचामृत. माझ्या देवाचं पंचामृत कोणतं आहे? दिले पाणी दिला खत, तेच घ्यावे पंचामृत. रोटी सोडी ता दुपारी, तीच निवदाची पुरी, तीच निवदाची पुरी, रान माझे हो पंढरी. भरे जत्रा खरीपाची, तीच वारी आषाढीची, भरे जत्रा खरीपाची, तीच वारी आषाढीची, रब्बी कार्तिकाची वारी, तव मिळते भाकरी, तव मिळते भाकरी, रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी, रान माझे हो पंढरी.
तरी कशा या कार्यक्रमामध्ये अं, साळेगावकर सर जवळजवळ बीड, उस- लात- उस्मानाबाद त्या भागातनं ही लोक आलेली आहेत. म्हणजे जिथं खोक्या भाऊ
अरे बापरे.
आणि जिथं आका आहेत हे रोज आपण ऐकतो, पण तिथं सुद्धा एक वेगळा गळा आहे आणि वेगळी माणसं आहेत आणि त्यामुळंच एक त्या भागातनं एक परत आम्हाला आता जे काही झालेलं आहे तिथं अजून.
अरे बाप.
हा वेळ कसा हो आला, वृद्धाश्रमाचा वृद्धाश्रमाचा शिरोमणी हा आम्हा सोडून गेला. विरंगुळ केंद्राचा भाऊ आमचा आम्हा सोडून गेला. बोला बहिणी बोला, बोला बहिणी बोला. सांगली जिल्ह्यामध्ये कुपवाड गावामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये कुपवाड गावामध्ये गरिबाची सेवा करण्याचा विडा त्यांनी उचलला हो. गरिबाची सेवा करण्याचा विडा त्यांनी उचलला हो. जीव देव गेला हो, मूर्ती जना मनात राहिली हो. जीव देवा घरी गेला हो, मूर्ती जना मनात राहिली हो. बोला बहिणी बोला, बोला बहिणी बोला. हा काळ कसा हो आला, हा काळ कसा हो आला. वृद्धाश्रम.